विनंती करतो आपण मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करतोय आणि हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून आज जमलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना खरं म्हणजे साष्टांग दंडवत घालतोय. आणि महत्वाचं म्हणजे आज वाडा भिवंडी रस्त्याची जी हालत आहे, सर्वजण या खड्ड्यातून जातात, सर्वजण मरतात, बरेच जणांचे नातेवाईक जातात येतात मरतात. किती जणांचा आज मृत्यू झालेला आहे या ठिकाणी, जवळजवळ साडेतीनशे चारशे लोकांचा आज इथे मृत्यू झालाय. पण कधी कोण त्याच्याविरुद्ध आवाज उठवत नाही. तर आज खरं म्हणजे सातत्याने त्याचा पाठपुरावा जो करतोय जितेश बंटी पाटील, स्वाभिमान संघटनेचे जिल्हाध्यक्ष, आज खरं म्हणजे एवढा धुरंधर ठेकेदारांना आणि पीडब्ल्यूडी यांना आवाज उठवायचा कोणाचं खायचं काम नाहीये. तर माझ्या मते एक जोरदार टाळ्या खरं म्हणजे स्वाभिमान संघटना जितेश पाटील याच्यासाठी व्हायला पाहिजे. खरं म्हणजे आज जितेशच्या बरोबर सर्वजण पदाधिकारी असतील आपले इथे जमलेले, योगेश भाऊ आहे, गणेश दादा आहे, बाकी सर्वजण आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं पहिल्यांदा इथे स्वागत करतो. कारण वेळोवेळी खरं म्हणजे गेंड्याचे कातडीचे झालेले सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, खरं लाज लज्जा काही कोणाला शरम म्हणजे राहिलेलं नाही असं खातं असेल तर सार्वजनिक बांधकाम विभागाचं. एवढ्या निर्ढावलेल्या कातडीची लोक म्हणजे यांना आपल्या वाडा भिवंडी रस्ता म्हणजे यांना फक्त सोन्याचा अंड देणारी कोंबडी झालेली आहे. फक्त घ्यायचा रस्ता आणायचा, मंजूर करून निधी आणून द्यायचा, खासदार साहेब त्यांचं मेहनत करणार, निधी आणून देणार, आमदार साहेब त्यांची निधी आणून देणार, आणि हे भोके सर्व त्या निधीवर टपून बसतात आणि तो निधी कसा वरपडून खाता येईल याच्या मागे प्रयत्न यांचे चालू असतात. मी तर म्हणतो मागच्या आधी आपल्या आंदोलनाच्या वेळी आपलं झालं होतं, प्रयत्न अकाउंटवर चेक किती निघाले होते, जवळजवळ सत्तर कोटी या लोकांनी काम अर्ध करताना सत्तर कोटी काढले होते. म्हणजे एवढे पैसे खाऊन वरती यांच्या समाजसेवेचे जे दिखावे चालू आहेत हे कुठेतरी लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणजे माझ्यामध्ये थोडीशी लाज शरम लज्जा म्हणजे कुठलीच बाकी बाळगायची नाही आणि आपण आपलं काम करत राहायचं, फक्त आपली शायनिंग इंडिया चालू ठेवायची. आज त्याच्याबरोबर डाकिली गावामध्ये जाताना तुम्हाला सुद्धा प्रकर्षाने जाणवतो, रस्ता अर्धा डाकिलीचा बनवलाय, पुढे मधला गॅप सोडून दिलाय, बिल मात्र पूर्ण रस्त्याचं काढून खाल्लंय. कोंडल्याच्या इथे हीच कंडिशन आहे, कोंडल्याच्या पुढे जाताना कॉन्क्रीट करण्याचा रस्ता अर्धा पुढचा ठेवून दिलेला आहे आणि त्यावरचं बिल काढून घ्यायचं. म्हणजे जनतेच्या याच्याशी कुठलंही देणं घेणं या लोकांना राहिलेलं नाहीये. मी तर आज आमदार साहेबांना सुद्धा बोलतोय आणि यांना मुख्यमंत्री महोदय साहेबांना एक आज आपल्या माध्यमातून विनंती करतोय, आज जे आपल्या अधिवेशनाच्या जे आम्हाला म्हणजे एक चॉकलेट दिलेलं आहे सत्तर कोटीचं, पण हे आम्हाला कुठल्याही प्रकारचं हे सत्तर कोटी न देताना संपूर्ण वाडा भिवंडी मनोर रोड हा पूर्णपणे कॉन्क्रीट झाला पाहिजे. त्याच्यासाठी जो बजेटमध्ये आपला पीडब्ल्यू खात्याने जो हे बनवलेला आहे जवळजवळ अठराशे कोटी रुपये त्याच्यासाठी मंजुरी आवश्यक आहे. ते अठराशे कोटीची मंजुरी त्यांनी तत्काळ त्या गोष्टीसाठी द्यावी आणि या सत्तर कोटीचं बजेट ते तुमच्या जवळच ठेवा. जर द्यायचं असेल तर कमीत कमी ते अठराशे कोटीचं देऊन आम्हाला आमचा रस्ता व्यवस्थित करून द्या. आज रस्ता नसल्यामुळं पुन्हा इंडस्ट्रीज आपल्याकडनं इथं निघून चाललेली आहे, उद्योग धंद्यावर परिणाम होतात, लोकांच्या ज्या मिनिडोर रिक्षा चालतायत, आज सगळेजण बंधू इथे हजर झालेले आहेत, आठ दिवस जात नाही यांच्या ते गाड्यांच्या स्पेअर पार्टची कामं हे ते कोणी करायचं. आज जेवढे पैसे खाल्लेले आहेत, मी तर आज पुन्हा एकदा विनंती करतो का या ज्यांनी ठेकेदारांनी यांनी पैसे याच्यावर खाल्लेले आहेत त्यांची सर्व एस I T मार्फत कुठल्याही परिस्थितीत चौकशी झालीच पाहिजे, नाहीतर याच्यानंतर होणारं आंदोलन हे याच्यापेक्षा तीव्र आणि भयानक असेल. कुठल्याही प्रकारे हा महामार्ग चालू दिला जाणार नाही, कारण आता लवकरात लवकर आम्हाला या अधिवेशनामध्ये सत्तर कोटी न देता अठराशे कोटीचं जे बजेट आहे ते द्यावं ही विनंती करतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.